मंगळवेढा शांत, साधं, भक्तिभावानं न्हालेलं गाव. इथे एका कौलारू छोट्याशा घरात राहायचा एक गरीब पण मनानं श्रीमंत ब्राह्मण. घराची परिस्थिती फारच बेताची, पण त्याच्याकडे एकच संपत्ती होती, एक गाय. ही गाय वर्षानुवर्ष दूध देत नव्हती, पण त्या ब्राह्मणानं कधीच तिला दूर केलं नाही. गोमाता आहे, आमच्या घरची धरोहर, असा त्याचा विश्वास. आणि सर्वात मोठं, त्याची मनापासूनची श्री स्वामी समर्थांवरील श्रद्धा. तो रोज स्वामींच्या दर्शनाला जायचा. मनात एकच भावना, स्वामी तुम्ही आहात ना माझ्या पाठीशी. एक दिवस श्री स्वामींना अचानक विचार आला, आज आपण त्या ब्राह्मणाच्या घरी जाऊ, त्याच्या भक्तिभावाला उत्तर देऊ. आणि स्वामी कोणाला न सांगता निघाले थेट त्याच्या घरी. दुपारचं ऊन माथ्यावर. गावातील लोकांना समजायच्या आधी स्वामी त्या ब्राह्मणाच्या दारात उभे राहिले. ब्राह्मण दार उघडतो आणि स्वामी त्याच्या घरात. क्षणभर तो स्तब्धच झाला. डोळ्यांत आनंदाचे अश्रू. त्यांनी स्वामींच्या चरणी मस्तक ठेवले आणि कृतज्ञतेनं घरात बोलावलं. फुलांनी स्वामींचं पूजन केलं आणि मग स्वामी शांतपणे म्हणाले, मला तुझ्या घरी भोजन करायचं आहे. तुझ्या गाईचं दूध काढ आणि मला दक्षिणा करून जेवू घाल. ब्राह्मणाचे मन थरथरले. तो नम्रपणे म्हणाला, स्वामी, माझी गाय तर दूधच देत नाही. तुम्हाला हवं तर मी बाजारातून दूध आणतो. स्वामी हसले. मी तुला काय सांगितलं ते तुला समजलं नाही का? मला दूध हवं ते तुझ्या ह्याच गाईचं. चल, मला दाखव तुझी गाय. ब्राह्मण स्वामींना गोठ्याकडे घेऊन गेला. गाय शांत होती. जणू काही तिलाही स्वामींच्या आगमनाचा भास झाला होता. स्वामी तिच्या पाठीवर प्रेमानं हात फिरवतात. ए गोमाते, तू दूध का देत नाहीस? या गरीब माणसाला उपाशी का ठेवतेस? याचा सांभाळ तूच करतेस. त्याला त्रास देऊ नकोस. आजपासून दररोज भरपूर दूध दे. चल बघू, आत्ताच. त्या क्षणी सगळं गाव थक्क होऊन बघत होतं. ब्राह्मणानं गाईला हात लावला आणि वर्षानुवर्ष दूध न देणारी गाय अचानक भरपूर दूध देऊ लागली. अंगावर रोमांच उभे करणारा चमत्कार. ब्राह्मण, त्याचा परिवार आणि आसपासचे लोक सगळे आश्चर्यचकित. गाय जणू म्हणत होती, स्वामींच्या आज्ञेचा मान ठेवला आहे. ब्राह्मण स्वामींच्या चरणी कोसळला. महाराज, माझा उद्धार केला. स्वामी शांतपणे म्हणाले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मंगळवेढ्यात राहून स्वामींनी अशा असंख्य भक्तांवर कृपा केली आणि आजही त्यांची कृपा जिथे श्रद्धा असते तिथे अवतरतेच.